Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने kalyan पूर्व येथील साईनगर दत्तू टॉवर येथे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. kalyan पूर्व आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते पार पडलेल्या या उपक्रमामुळे कामगार बांधवांना केवळ सोयीसुविधाच नव्हे तर इतर आरोग्याच्याही जाणीवपूर्वक काळजी घेण्याचे कार्य साध्य झाले. रयत Maharashtra कामगार संघटना जिल्हाध्यक्ष सचिन आंगळे यांच्या नेतृत्वात आयोजित या कार्यक्रमास समाजसेवक भरत जाधव तसेच सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि असंख्य कामगार बांधव भगिनींच्या उपस्थितीमुळे एक वेगळीच ऊर्जा मिळाली. आमदार सुलभाताई गायकवाड यांनी स्तुत्य उपक्रमाबद्दल मंडळाचे आभार व्यक्त करून शुभेच्छा व्यक्त केल्या.
मी सर्वसामान्य नागरिक, आपल्या सुलभाताई गायकवाड आमदार, आपल्या वार्डातल्या प्रथम स्त्री असलेल्या अ, महिला आमदार आहेत. दादांचे तर खूप उपकार आहेत आणि वहिनींचंही सहकार्य खूप छान आहे. आज इथे सर्वांना घरकाम करणाऱ्या गृहिणींना भांडे वाटप, म्हणजेच त्यांना घरगुती भांडे जे लागणार आहेत, तर वस्तू लागतात, त्या वस्तू इथे वाटप त्यांनी केलेल्या आहेत. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
सुलभाताई यांनी पण खूप काही केलेलं आहे आणि पहिले दादांनी पण केलं आहे आणि तसंच आता सचिन दादा सुद्धा दादांसारखंच काही ना काही करत आहात. त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
सूरज मिलिमनी, janshakti, kalyan.